एक तेजूरचा एक विषय होता. तेजूरच्या एक महिला सरपंच एका रस्त्यासंदर्भामध्ये ठेकेदाराशी बोलल्या, तो ठेकेदार फार उर्मटसारखं बोलला. तर थोडंसं हे सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेणं गरजेचं आहे.
सर, ते कामाची पाहणी करून आलो आहोत. जाधव साहेब भेटलो होतो त्या दिवशी. तर ते जे कॉन्ट्रॅक्टर जे उलटं सुलटं बोलले, ते चुकीचंच बोलले लोकप्रतिनिधींना. त्याच्या बाबतीत त्यांना आम्ही समज दिलेली आहे त्या कॉन्ट्रॅक्टरना संबंधित. बाकी कामाव्यतिरिक्त काही तक्रार नाही सर तिथे, म्हणजे काम योग्य चालू आहे.
त्या महिलेने काही दिलगिरी व्यक्त केलं त्यांनी?
हो, त्यांनी जाहीर समोर नाही भेटले ते.
समोर भेटून, समोर भेटलं पाहिजे ना.
तेच त्यांना समजून सांगितलं सर आम्ही.
नाही, मीडियावर दिलगिरी व्यक्त केली का?
हो.
असं नाही चालणार. आपल्या डिपार्टमेंटले काम करतात तो एक घटक आहे कॉन्ट्रॅक्टर, आणि कॉन्ट्रॅक्टरने लोकप्रतिनिधी चांगलंच बोललं पाहिजे.
हो.
विशेष म्हणजे तो ठेकेदार पण नाही आहे, तो पोट ठेकेदार आहे.
लोकप्रतिनिधीला समोर भेटून सरपंचांचं काय म्हणणं आहे याचा त्यांना बोलवा, आणि त्यांचं म्हणणं असेल की त्यांनी दिलगिरी व्यक्त केलं तर हा इथे विषय थांबेल तर थांबवा. आपल्याला काय त्याच्यामध्ये वाढवण्यामध्ये काय हे नाही आहे, सरळ माणूस आहे, चुका होतात. तर जरा एकदा बोलून घ्या दोघांना समोर.
जॉईंट मीटिंग घेतो सर त्यांची आणि
जॉईंट मिटिंग घेतली पाहिजे, ते करून घ्या.
ठीक आहे सर.
दादा, एक विषय आहे PWD संदर्भात. जी PWDची कामं असतात, हस्तांतरण करताना ग्रामसेवकाची सही घेतली जाते. काळवाडीत असा विषय आहे का तिथं 3 ते 4 कामं झाली, हस्तांतरणाच्या पत्रावर कुठेही ग्रामसेवकाची सही नाही, त्याची बिलं निघालेली आहे. हा काय विषय आहे? कामं अपूर्ण आहेत तरी त्याची बिलं अदा केलेली आहेत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, धोलवडपासून उमरतचं जे काम चालू आहे गेली 6 महिने बंद आहे आणि आम्ही सुचवलं होतं त्या ठिकाणी डांबरीकरण न करता ब्लॅक कॉटन सॉईल आहे, तुमच्याही काळात काम झालं होतं, त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम घ्यावं. गाव आहे, शाळा आहे. तर हे मुद्दे ते निग्लेक्ट करतात, ते लक्ष देत नाही. हे 2 मुद्दे आहेत.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे ग्रामसेवकाची सही नाही, मग पैसे अदा कसे होतात?
साहेब, हस्तांतरण जे आहे ना, 25-15च्या कामाला आपण करत नाही. जे आमदार निधी, खासदार निधीचे काम असतात ना, त्यांना आपण हस्तांतरण करतो आणि रस्त्याच्या कामाला हस्तांतरण करत नाही.
म्हणजे फक्त याला करतो खाली.
बिल्डिंग राहिली तर त्याला हस्तांतरण करतो. असं.
दुसऱ्या विषयाचं काय, ठीक आहे, हा विषय झाला.
6 महिने काम पेंडिंग, काम बंद आहे 6 महिने.
6 महिने काम पेंडिंग, हा काय विषय नक्की?
धोलवड उमरतचं. धोलवड उमरतचं साहेब एक 3 किलोमीटर काम आहे. ते वायडनिंग झालेलं आहे. पावसाळा लागल्यामुळे आपण डांबर काम नाही केलेलं आहे.
डांबर काम केलेलं आहे.
थांब, MPM बाकी, MPM carpet seal coat बाकी, वाईडनिंग झालं सर.
कॉन्ट्रॅक्ट कोण आहे तिथे?
ते जाधव पाटील
बोरीचे.
बोर.
बघा आता हा जो निधी आहे त्याच्यामध्ये आपण मधला पॅच आहे तो काय आपल्याला सिमेंट कॉन्क्रीट करता येईल का त्या पैशात?
साहेब
मधला पॅच
ॲक्च्युली त्या रस्त्याला तो जेवढा निधी होता ते 3 किलोमीटर बसतं, त्यात ते विषय संपलेला आहे. फक्त आता MPM carpet seal coat बाकी, तेवढं करावंच लागेल, वाईडनिंग झालं.
थोडंसं चांगलं काम करा. मी नेक्स्टमध्ये तो एक मधला पार्ट आहे ना तो त्याला मी आपण वेगळा जॉब ठेवा.
चालेल चालेल बरं.
सिमेंट कॉन्क्रीट ते म्हणतात ते बरोबर आहे, त्याच्यामुळे तो रस्ता टिकत नाही.
कॉन्क्रीट केल्याने का सर लेंथ कमी बसते असं नाही. याच्यात आता 3 किलोमीटर बसली, कॉन्क्रीटला त्याला 1च किलोमीटर बसते.
ते तर मला मान्य आहे, पण मी याच्यासाठी तुम्हाला विचारलं काय स्कोप आहे का आपल्याकडे? स्कोप असेल
नवीन नवीन बजेटला आता
नवीन नवीन बजेटला नवीन.
मग त्याच्यावर पर्याय नाही. ठीक आहे, करू आपण ते.
2018ला एक काम मंजूर होतं, 80 लाखाचा उमरज काळवाडी रस्त्यावर एक बांधारा, सॉरी पूल होता आणि एक दोलवडला होता, सॉरी खोडदला होता. तर त्याच्यात स्लॅब धरला होता. यांचं म्हणणं आहे तिथं अँगल बसत नाही, स्क्यू बसत नाही आणि यांनी मोऱ्या टाकल्या. त्यावेळेस हे रावसाहेब होते आणि डेप्युटी वेगळे होते. तर आमचं म्हणणं साधं होतं, त्या ठिकाणी कचरा येतो, तो पाईपाला हे झाल्यानंतर त्याचं पाणी उलटून दुसरीकडे जातं, आजूबाजूला नुकसान होतं. थोडंसं त्यावेळेस विश्वासात घेऊन किंवा तिथं जर स्लॅब रँक केला असता तर तो आज आमची जी अडचण होती, आमच्या शेतात जे पाणी जाते शेजारच्यांच्या, ती अडचण नसती राहिली. आणि जे आत्ताचं काम दादा तुम्ही पाहू शकता, त्याच्यावर ना वेअरिंग कोट केला आहे, मी बऱ्याच वेळा तक्रार केली पण त्याच्यावर कोणी लक्ष दिलेलं नाही.
बघा अधिकारी माझं एक सबमिशन आहे, आपण आहे ना लॉंग टर्मचा विचार करून आणि विशेषत्वाने लोकांना काय हवं याचा विचार करून तुम्ही काम करा, कारण शेवटी याला पेबल यंत्रणा जी आहे ती शासकीय आहे. कॉन्ट्रॅक्टर कमी याच्यामधून कमी दर्जाचं काम करून जर बाहेर जर पळत असेल तर त्याला त्याचे मुस्कान ताबी तुम्ही केली पाहिजे.
यांचा विषय असा आहे साहेब, 2 ब्रिज मंजूर झाले होते 1 कोटी 60 लाखामध्ये, 80 इकडे, 80 खोडदला आणि 80 काळवाडीला, काळवाडी उमरजला.
काळवाडीला
त्याची अलाइनमेंट स्ट्रेट होती, तिथं ब्रिज बसला. इथं यस कर होता, 72 डिग्रीचा अँगल होता स्क्यू, त्याच्यात ब्रिज बसूच शकत नाही 72 डिग्रीमध्ये.
मग पैसे वाढून का नाही घेतले?
बजेटचं होतं, त्या बजेटला प्रोव्हिजन नव्हतं.
दादा एक आहे
असं काय नाही, प्रोव्हिजन करायला पाहिजे होतं तुम्ही.
आम्ही 1.5 महिना ते काम थांबवलं, डिझाईन केलं त्याच्या सगळ्या कार्यकारी अभियंता स्वतः आलेले.
बरं का दादा,
होय, त्या आमदार त्यावेळी तुम्ही भेटेल नाही का?
भेटलो ना, इस्टिमेट चेंज होऊ शकतं बरं का.
मग
यांचा मुद्दा आता मी खोडून काढतो, इस्टिमेट चेंज होऊ शकतं. तुम्ही कसं म्हटलं पैसे का नाही वाढवले, 04 मध्ये 03 मध्ये पैसे वाढवता येतात, हे तुम्हालाही माहिती मलाही माहिती.
पैसे तर सगळ्यांना वाढवून दिला, तो काही विषय नाही.
यांनी त्यावेळेस आम्हाला दोन्ही सरपंचांना, काळवाडीचे असेल उपराचे असेल, का नाही विश्वासात घेतलं यांनी परस्पर. माझा तर आरोप आहे आज इथं, स्वतःच्या फायद्यासाठी किंवा ठेकेदाराच्या फायद्यासाठी त्या नाळ्या टाकल्या. आज त्याचा शून्य उपयोग आहे दादा. तिथं बॅक साईडला बांधारा आहे, आपण पाणी अडवतोय, जे विपक्षाचं पाणी येते.
म्हणजे एस्टिमेट बदलून तुम्ही नळ्या टाकल्या त्याच्यामध्ये.
हो, 100%.
हा, बदलवलं, एक्स्ट्रा आयटम केलं साहेब, त्याशिवाय पर्याय नव्हता.
टेंडर एकाचं झालंय आणि हे एकाचं केलंय.
यस कर तिथे ब्रिज बसू शकत नाही 72 डिग्रीमध्ये.
हो, ठेकेदार कोण आहे? ठेकेदार कोण आहे? ठेकेदार कोण?
आदित्य डुमरे म्हणून ठेकेदार होता, ब्रिज बसत नव्हता तिथे.
नाही, मग आताची परिस्थिती लक्षात घेता
एस्टिमेट चेंज होऊ शकतो ना तुम्ही मग.
हा.
त्याच्यावर आपल्याला काय करावं लागेल,
नाही, ओके, पाणी जातं सगळं, रिटेनिंग वाले स्ट्रक्चर सेम आहे, फक्त वेरिंग कोट बाकी तो करणार.
2 वर्ष झाली साहेब. 2 वर्षात जर ठेकेदाराला तुम्ही झाकूच शकत नाही वेरिंग कोट कर, तर त्या गुडघावर पाण्यातून आम्ही जाऊ का?
अजून काम फायनल, दोन कामं त्याची फायनल करायची बाकी साहेब, एक वेरिंग कोट आणि एक बोरीचा साकळं त्याचा करून घेऊ.
करून घ्या आता, एवढं करून घ्या. आणि इथून पुढे लक्षात ठेवा, प्रत्येक कामामध्ये माझा कामाची पद्धत अशी, मी प्रत्येक कामाची व्हिजिट करतो. मी व्हिजिट केल्याशिवाय कुठंच जात नाही. आणि कुणाची बिलं काढायची घाई नाही करायची. बिलं तर द्यायची, घाई करायची, पण कुणाची जो ॲब्सोल्युटली करेक्ट आहे त्याची. जो धूम लावेल तो प्रलंबित राहिलाच पाहिजे आणि त्याच्यावर काम आपण करून घेतलं पाहिजे. आपल्या त्यासाठी तर आपण त्या ह्या व्हॉट्सअपला बसलोय सगळी मंडळी, तेवढं खरा मात्र साहेब.
हो,
ठीक.
आरोग्य विभागाचा एक प्रश्न आहे.
दादा एक.
मला एक सांगा तुम्ही, हा जो आता उमरजचा जो पूल आहे, मी मागे पैसे टाकले होते 8.5 कोटी स्टार्टला, उमरज आणि ओझर, त्याची आता ऍक्च्युअल परिस्थिती काय आहे?
हां हां.
सर, तो 8.5 कोटी जे आपण टाकले होते मागच्या टर्ममध्ये, त्याच्यात तो पूल बसत नव्हता, त्याच्यामुळे ते पुन्हा फिरून गेले.
हो, आता आम्ही काय केलं होतं, त्याचा रिएस्टिमेट केला, आम्हाला कळालं का ते एका पोलवर राहू शकत, त्याला डबल पाहिजे. मग ते आपण त्याचा पुन्हा आपण री केले आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्याने सर्वे केल्यानंतर त्याचा टेंडर वाढून आलं.
हो, पुन्हा नवीन
मग पुढे काय केलं?
त्यावेळेस जेव्हा ते रिएस्टिमेट केलं होतं तेव्हा सर साल चालू होता 18-19, SSR 18-19चा होता. त्यावेळेस त्याचं कॉस्टिंग झाली होती 16 कोटी आणि त्या बेसिसवरती आपण पुन्हा शासनाकडे मागणी केली होती, तर नाबार्ड 27मध्ये तो पुन्हा मंजूर झाला होता, तेव्हा त्याला 15 कोटी भेटलेले. पण त्याच्या पुन्हा GAD मंजूर करून घेतली तर त्या पुलाची लांबी वाढली. आधी 175 मीटर होती, आता त्या पुलाची लांबी साधारण 280 मीटर झाली.